नमस्कार, आज आपण या व्हिडिओमध्ये कांदे पोहे रेसिपी कशी बनवायची हे पाहणार आहोत. सर्वप्रथम आपण इथं पोहे घेतलेले आहेत. तर हे एका व्यक्तीचे पोहे ह्या प्रमाणात आपण हे पोहे घेतलेले आहेत. तुम्हाला जर पाच व्यक्तींचे दहा व्यक्तींचे बनवायचे असतील तर तुम्ही अशा प्रकारे मुठीने मोजून पोहे घेऊ शकता. पाच व्यक्तींचे करायचे असतील तर पाच मुठी घेऊ शकता, दहा व्यक्तींचे करायचे असतील तर दहा मुठी घेऊन हे प्रमाण तुम्ही घेऊन पोहे बनवू शकता. तर अशा प्रकारे हे साहित्य आपण कांदा, हिरवी मिरची, जिरे आणि शेंगदाणे घेतलेले आहेत. पोहे आता आपण चाळून घेणार आहोत, कारण याच्यामध्ये असलेलं जे काही पीठ आहे तर ते निघून जातं. यासाठी चाळणीने चाळून घेत आहे. तर आता हे पोहे चाळून झाल्यानंतर याला मी सेपरेट भांड्यामध्ये न भिजवता ह्या चाळणीमध्येच वरून पाणी टाकून मी याला भिजवत आहे. आणि याच्यातलं जास्तीचं पाणी निघून जाण्यासाठी मी एका भांड्यावर त्याला ठेवलेलं आहे आणि वरून पोहे कोरडे पडू नयेत याच्यासाठी ताट झाकत आहे. तर अशा प्रकारे आपण आता गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये कढई गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये तेल टाकायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर सर्वप्रथम आपण याच्यामध्ये मोहरी जिरी न टाकता तेल गरम झाल्यानंतर शेंगदाणे भाजून घेऊयात, म्हणजे तळून घेऊयात, कारण तेलामध्ये जर शेंगदाणे अशा प्रकारे जर तळले तर चांगले कडक होतात. आणि त्याआधी मी याच्यात मीठ टाकलेलं आहे, कारण ते मीठ शेंगदाण्याला लागावं याच्यासाठी. तर अशा प्रकारे शेंगदाणे व्यवस्थित तळून घ्यायचे आहेत. कडक होईपर्यंत शेंगदाणे तळून घ्यायचे. अशा प्रकारे जर तुम्ही शेंगदाणे तळले तर चवीला खूप छान लागतात, कडक आणि टेस्टी लागतात. ते तुम्ही पाहू शकता शेंगदाणे मस्त असे कडक तळलेले आहेत. ते शेंगदाणे काढून आपण याच्यामध्ये पोहे बनवण्यासाठी मोहरी टाकणार आहोत. त्याच्यानंतर जिरे, जिरे तडतडल्यानंतर हिरवी मिरची टाकायची आहे. त्यानंतर कांदा, कांद्याच्या आधी हिरवी मिरची याच्यासाठी टाकायची आहे की हिरवी मिरचीची जो चव आहे तर ते तेलामध्ये मिक्स होते. त्याच्यानंतर मीठ, हळद, कोथिंबीर पण थोडीशी याच्यामध्ये टाकायची आहे आणि व्यवस्थित त्याला परतून घ्यायचं आहे. त्यानंतर पोहे टाकायचे आणि अशा प्रकारे आपले हे मस्त असे पोहे बनलेले आहेत. हे पोहे तुम्ही दह्यासोबत सर्व करू शकता. तर छान असे मऊसूत पोहे आपले बनलेले आहेत. तर तुम्ही ही रेसिपी जरूर ट्राय करून पहा.